उपमुख्यमंत्री ajit pawar Pune दौऱ्यावर आहेत. खडकवासल्यातील परिवार मिलन कार्यक्रमाला त्यांची हजेरी आहे. पुण्यामध्ये आज अनेकांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश सुद्धा होतोय. उपमुख्यमंत्री ajit pawar हे Pune दौऱ्यावर आहेत. खडकवासल्यातील परिवार मिलन या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती सुद्धा आहे. अनेकांचा प्रवेश आज राष्ट्रवादीमध्ये होतोय. आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. ज्ञानेश्वर, काय नेमका अजित पवारांचा Pune दौरा आहे असं समजतंय? परिवार मिलन नामक काही कार्यक्रम आहे, काय नेमका कार्यक्रम आहे, काय रूपरेषा आणि आज प्रवेश सुद्धा होणार आहे तसं कळतंय?
अगदी बरोबर आहे. Pune महानगरपालिकेच्या अनुषंगानं अर्थातच एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी मागच्या काही दिवसांमधून वेगवेगळ्या भागांमध्ये दौरे सुरू केलेले आहेत. यापूर्वी हडपसर मतदारसंघामध्ये त्यांनी दौरे केलेले होते, जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि आता खडकवासला विधानसभा मतदारसंघात अर्थात जो Pune महानगरपालिकेच्या परिक्षेत्रातला भाग आहे या सगळ्या भागांमध्ये अजित पवारांचे हे सगळे दौरे सुरू असल्याचं आपण पाहतोय, ज्याच्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे टप्पे केलेले आहेत. आता परिवार मिलन कार्यक्रम आहे, त्यासोबतच जनसंवाद कार्यक्रम आहे आणि आता जर आपण बघितलं तर खडकवासला भागातल्या राजीव गांधी नगर असलेल्या या सगळ्या भागामध्ये ajit pawar एका सामान्य कुटुंबाच्या घरी जाऊन नाश्ता करताना आपल्याला बघायला मिळतात. त्यासोबत त्यांच्यासोबत रुपाली चाकणकर, स्थानिक सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी. आता एकूणच आता सकाळी साधारणपणे 7 वाजता सुरू झालेला हा दौरा अजित पवारांचा सुरुवातीला जेव्हा ते या भागामध्ये आले तेव्हा त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली आणि आता ajit pawar एका कुटुंबाच्या घरात अल्पोपहार करतायत आणि दिवसभर अशा पद्धतीच्या गाठी भेटी असणार आहेत. आज दोन महत्वाचे पक्षप्रवेश होणार आहेत. पुण्यात आज संध्याकाळी विकास पासलकर, जे यापूर्वी शरद पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जायचे, मराठी समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात, त्या विकास पासलकर यांचा देखील आज अजित पवारांच्या हस्ते राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होणार आहे आणि असे वेगवेगळे पक्षप्रवेश.
बर बर बरं ज्ञानेश्वर, या सगळ्या घडामोडींकडे तुमचं लक्ष असू द्या, वेळोवेळी तपशील घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर भाजपची प्रदेश कार्यकारिणी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजप प्रदेश कार्यकारिणीची यादी ही मान्यतेसाठी दिल्लीला पाठवली गेली आहे. प्रदेश कार्यकारिणीच्या प्रत्येक पदासाठी 2 ते 3 नावं दिल्लीतून मागवली होती. आगामी निवडणुकीमध्ये उपयुक्त ठरतील अशा चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. नव्या कार्यकारिणीमध्ये नव्या चेहऱ्यांना जास्त संधी दिली जाण्याची शक्यता आहे.